म्हसावद येथे ग्रामपंचायततर्फे ग्रामस्थांना टँकरने प्रत्येक वार्डात पाणीपुरवठा. शहादा तालुक्यातील म्हसावद येथे शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास वादळी पाऊस झाल्याने ठिकठिकाणी वीज वितरण कंपनीचे पोल व तारा तुटल्या होत्या. त्यामुळे वीज वितरण वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. खंडित वीज पुरवठ्यामुळे नागरिकांना विविध समस्या निर्माण झाल्या. त्यामध्ये मुख्य समस्या म्हणजे पाणी हीच होती. गावात पाणी पुरवठा व्हावा म्हणून तेथील ग्रुप ग्रामपंचायतने संपूर्ण गावात पाण्याचे टँकरने पाणी पुरवठा करता करण्यात आला. याकामी ग्रामसेवक पी बी गिरासे, सरपंच युवराज ठाकरे, उपसरपंच सचिन बेदमुथा यांच्यासह सर्व वार्डातील सदस्य तसेच राहुल सांगडे, लिपिक अशोक कोळी, भगवान चौधरी, पुंडलिक वडार यांच्यासह तरुण मंडळींनी सहकार्य केले. तसेच म्हसावदसह आमोदा, फत्तेपूर, इस्लामपूर, लक्कडकोट सह पंधरा ते वीस गावाची परिस्थिती हीच आहे. पण गावात ग्रुप ग्रामपंचायतने टँकरने पाणी पुरवठा केल्याने समाधान व्यक्त केले आहे. तसेच वीज वितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी वीज पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी खूप प्रयत्न करीत आहेत. कोणत्या ठिकाणी पोल व तारा तुटले त्याची खात्री करीत असल्याचे चित्र दिसत आहे. अजून दोन दिवस लागतील वीज पुरवठा सुरळीत व्हायला, याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.